आपण पाहत आहात अकोटची शानमध्ये आज रेल्वे स्थानकात प्रवास करण्याचा मार्ग खड्डे पडल्यामुळे व त्याच्यात पाणी साचल्यामुळे धोकादायक परिस्थितीत आहे. तसेच अकोट रेल्वे बस स्थानकात प्रवास करत असताना आगमन निगमन रस्ता जो आहे त्याच्यातील सळ्या म्हणजे लोखंडी शिकासुद्धा बाहेर पडलेल्या आहेत. हे आज आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. रेल्वे प्रश प्रशासनाला याआधीसुद्धा आम्ही बऱ्याच वेळा तक्रारी दिल्या व त्यांच्याकडे हा मुद्दा मांडला, परंतु अद्यापपर्यंत जवळपास मागील एक ते दीड वर्षापासून सरळ सदर समस्येकडे प्रशासन व लोकप्रतिनिधी यांचे दुर्लक्ष होत आहे. तरी सदर समस्येकडे आपण प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावे, जेणेकरून अकोट रेल्वे स्थानकावरून दैनंदिन हजारो लोक प्रवासी ये जा करतात. काही विद्यार्थी हे अकोल्याला शिक्षणानिमित्त ये जा करतात, तर बरेचसे रुग्ण हे सुद्धा रेल्वेने प्रवास करतात. त्याचबरोबर शासकीय कामासाठी अकोल्याला जाणारे बरीच मंडळी हे आपल्या ग्रामीण भागातून तसेच अकोट शहरातून जाणं येणं करते. अशा प्रकारे रेल्वेने जरी प्रवास अकोल्याचा सुखमय झाला असला तरी या नादुरुस्त रस्त्यामुळे रेल्वे स्थानकात पोहोचण्याचाच रस्ता मोठा धोकादायक झालेला आहे. प्रवाशांना आपला जीव मुठीत घेऊन रेल्वे स्थानक पार करावे लागते. हे बघता आपण रस्त्यातून फक्त एक माणूस जाईल एवढाच रस्ता तो सुरक्षित राहिलेला आहे. बाकी सर्व रस्ता हा पाण्याच्या डबक्याने पूर्ण भरलेला आहे. हे बघा, पूर्ण पाण्याने हा रस्ता भरलेला दिसतोय. आणि जे हे बघा, हे ॲटो वगैरे जर गेले तर पायी चालणाऱ्याला बिलकुल असा रस्ता नाही. रेल्वे प्रशासनाला आम्ही आज विनंती करतो की या ज्या सि सिमेंट रस्ता जो आहे त्यामधील ह्या ज्या शिका आहेत म्हणजे सळ्या ह्या बाहेर निघालेल्या आहेत. एखाद्या प्रवाशाला याच्यामुळे मोठी इजा होऊन मोठ्या अपघाताची शक्यता टाळता येत नाही. तरी रेल्वे प्रशासनाने सदर शिका सळ्या ह्या कापून घ्याव्यात किंवा याची योग्य ती दखल घेऊन आपल्या स्तरावर याचा पूर्णतः बंदोबस्त करून सरळ सरळ रस्ता हा लोकांसाठी येण्या जाण्यासाठी सुव्यवस्थित करून द्यावा, जेणेकरून येत्या काळात एक होणारा एखादी एखादा मोठा अपघात टळेल व जनतेला आपल्या या सुविधेचा लाभ मिळेल. अकोला जिल्ह्याचे खासदार श्री अनुपजी धोत्रे यांना आम्ही विनंती करतो की आपण ज्या प्रकारे विकासाची गंगा म्हणजेच अकोट अकोला रेल्वे ही लोकांच्या सेवेत दि दिली, त्याचप्रकारे तेथे प्रवास करत असताना जो हा प्रवा आतमध्ये प्रवेश करण्याचा रस्ता आहे हा अतिशय म्हणजेच दुर्घटनाग्रस्त अवस्थेत झालेला आहे. तरी एखाद्या नागरिकाची या दुर्घटनेमुळे हानी झाली तर मो मोठी त्याच्या परिवाराला हानी होऊ शकते. तरी आपण लक्ष घालून या रस्त्याची व्यवस्था अतिशय उत्कृष्टप्रमाणे करावी व हा हा रस्ता ज जनतेसाठी सोयीचा करून द्यावा व आपण ही जबाबदारी पार पाडून जनतेचे लोकसेवक आहात ही आमची जनतेची भावना पुन्हा एकदा खरी ठरवावी व प्र.